तेल उडालं, पाहू दे.
तेल उडालं. गमन.
कोणाचे गणपती बाप्पा आहे? कोणाचे आहेत? तुमचे, तुझे तुझे आपले.
आपले आपले आपले.
बोल गणपती बाप्पा बोल बोल.
मोरया. कोमलला सगळ्यात मोठं काम दिलेलं आहे, म्हणजे तीन पोरं सांभाळायची.
म्हणजे काय स्ट्रॅटजी आहे की मला प्यायचं आहे आज.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam आणि विथ कोको.
Pritam YouTube चॅनलवर
हा, विथ कोको.
कोको सोबत
तर जसं तुम्हाला सगळ्यांना आपल्या कालच्या ब्लॉगमध्ये समजलं असेल, आपण शॉपिंग केली डीमार्टला जाऊन, नवीन मॅगडीमध्ये बर्गर खाल्ला, बर्गर खाऊन पोट खूप भरलं होतं. पण आज आपण करणार आहोत गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी.
तयारी,
डेकोरेशन करायचं आहे, बाप्पांची मूर्ती आणायची आहे, सगळं भाजी पूजेचं सामान आणायचं. काल परत
सगळं पूजेचे सामान, घरातलं भाजीपाला वगैरे सगळं, पीठ दळायला टाकायचं, म्हणजे गहू दळायला टाकायचे, सगळं राशन काल भरलं आणि सगळं काही आता रेडी करायचंय.
सेट झालंय, सेट नाही झालंय.
संध्याकाळी सगळे पाहुणे येणार आहेत.
हा, संध्याकाळी पाहुणे येणार आहे.
सगळे सगळे ए शांत बस पिल्लू, 2 मिनिटं.
नाही नाही, पिल्लूला असं झालंय.
संध्याकाळी सगळे पाहुणे येणार आहेत, मग सगळी तयारी करायची त्या गोष्टीची, भाजीपाला वगैरे सगळं आणायचं घरामध्ये आणि पूजेचं सामान सगळं आणायचं. सत्यनारायणची पूजा सुद्धा असणार आहे, तर त्याचं सुद्धा सगळं सामान आणायचं आहे. तर आता आम्ही चाललोय शॉपिंगला.
आणि आपल्याकडे सगळे गेस्ट पूर्ण दिवस असणार आहे.
येस, पूर्ण दिवस आणि 3 दिवस पूर्ण असणार.
सो फुल एन्जॉय करणार आहे आपण. आज सकाळी जसं तुम्हाला मी दाखवलं की सोफा क्लीन केला पूर्ण, सोफा क्लीनरवाले बोलवले होते, सर्व्हिस होती, कारण सगळे पाहुणे येत आहेत आणि म्हणजे घेतल्यापासून तो क्लीन नव्हताच केलेला, सो आत्ता क्लीन केला आणि त्याच्यासाठी कवर पण मागवला आता सोफ्यासाठी.
येस, आणि मी सगळी तयारी केली आहे बघा, सगळे भांडे वगैरे घासून ठेवले, समया वगैरे सगळं आहे बघा मस्त.
पितांबरीने घासला.
पण ना ते काय माहिती परत काळं पडतं, घासल्यावर नवीन नवीन होतं, मला असंच आवडत नाही.
अगं मग ते कॉपर तसंच असतं प्रिया, कॉपर लगेच, कॉपर लवकर लवकर हे होतं.
मग हे बघा कापूर वगैरे सगळं काल मी आणले विकत तसं, भांडे वगैरे, हा कपडे वगैरे ठेवलं तिकडे, नारळ आणून ठेवलंय, धूप अगरबत्ती सगळं आहे, फ्रुट्स आणले पण अजून आणायचे आहेत.
पण अजून थोडं सामान बाकी आहे.
हे बघा, हे एक घेतलं मी नवीन, अशी अशी पूजा करायला असं असं.
कशी? Very good.
हा, सगळ्यांनी पॉडकास्ट बघा आणि कान देऊन व्यवस्थित ऐका, प्रत्येक गोष्टीमध्ये मिनिंग आहे, एकही गोष्ट वाया घालवू देऊ नका की पुढे पुढे घेऊन बघू, हे बिलकुल करू नका.
हो, खूप इम्पॉर्टंट आहे.
प्रत्येक गोष्टीत मिनिंग आहे.
म्हणजे ज्यांच्या घरात बाळ आहे
तुम्ही व्यवस्थित ऐकला, खरं मी सांगते गॅरंटी सोबत तुम्हाला 100% तो पॉडकास्ट आवडेल खूप जास्त. आणि आपला पार्ट सेकंड सुद्धा येणार आहे, त्याच्यामध्ये पण खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे आणि आपण एका वाक्यात उत्तर द्या, एका शब्दात उत्तर द्या, हे सुद्धा क्वेश्चन त्यामध्ये घेतले, रॅपिड फायर सुद्धा घेतलेले.
लवकरच रॅपिड फायर सुद्धा घेतलाय.
तर नक्की ब्लॉग बघा. कोकोने वरतून जाळी लावली आहे, पण जाळीचे थोडासा कोपरा त्याच्यामधून हात टाकून टाकून हे खाली फेकलंय, कारण जाळीने फेकता येत नाही ना, फुटलं रिमोट सगळं.
फोडलं ते रिमोट.
आणि अजून काहीतरी फेकलं ना,
बापाचा पैसा वर आला तुझ्या? हं? ओय, अरे बापरे, त्याला मारला तर लगेच.
हो बोलतोय.
सॉरी. चल ठीक, तुझ्यासाठी अजून 10 रिमोट घेऊन येऊ आपण नवीन नवीन.
चला. आता माझी सगळी कामं झाली आहेत, बऱ्याचपैकी सगळं सामान घेतलंय. आणि आता मी कोको सोबत बसली. प्रीतम गेले तूप आणण्यासाठी गावठी तूप डेअरीमधून आणि दूध वगैरे सगळं काही. आणि हे बघा मागे सगळं सामान ठेवलंय मी, भाजीपाला घेतला, सगळे फळं घेतले, पूजेसाठी सामान. आणि हे बघा इथे मी हे घेतला, फेटा घेतला. पिल्लू एक मिनिट थांब सोनू. हे बघा कोकोच्या हातातच आहे फेटा, हे बघा फार सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवेलच. आजच आपण मूर्तीचं आगमन करणार आहे, पण आता मी घरी गेल्या गेल्या पहिले डेकोरेशन करणार आहे, कारण की ते लोक पण सगळेजण थकून येतील, मम्मी कोमल आणि ते सगळेजण. तर मी विचार केला की तोपर्यंत मी डेकोरेशनचे सामानची तयारी करू. मला आठवलं एक काम, 2 मिनिटं थांबा, मी प्रीतमला फोन करून ती स्टिकिंग वगैरे मागवायला सांगते आणि मग परत आपण कंटिन्यू करू. निघालो आम्ही गणपती बाप्पांना आणायला. त्यांचं आज आगमन आहे, म्हणजे सगळ्यांना बोलवलंय घरी, मम्मी त्यांना सगळेजण येत आहेत. आणि कोमल आणि ते सगळे स्टेशनला आले, तर त्यांना आम्ही आता घ्यायला चाललोय. स्टेशनला त्यांना घेऊ आणि येता येताच आपण मूर्ती पण घेऊन येऊ.
मग त्यांच्यासोबतच बाप्पांना नाही घेऊ.
भाऊला सुद्धा कॉल केलाय, भाऊला वहिनीला सगळ्यांना बोलवलंय, म्हणजे खरंच फॅमिली पूर्ण. नाही तर बोलतील याचं नाव घेतलं आणि त्याचं नाही.
हा,
<laughs> खरंच फॅमिलीला सुद्धा बोलवलंय,
आणि कोला किट्टूला बोलवलंय, किट्टूला.
किट्टू दादाला. येस. तर आज पूर्ण दिवस इतका बिझी गेला आमचा, खतरनाक बिझी गेलाय, कारण की सकाळी उठल्यापासून घर आवरण्यापासून सगळ्या गोष्टी, परत दुपारी सगळं सामान, पूजेची तयारी, उद्याची सगळी तयारी, सगळं सामान आणून ठेवलंय घरी.
बघा लगेच शांत झाला.
फक्त आता हार राहिलेत आणि भाजीपाला वगैरे सगळं. प्रीतू पीठ घ्यायचंय आपल्या, लक्षात घ्या आता. तर आता आम्ही आलो आहोत गणपती बाप्पांना घ्यायला, तसंच यांना सगळ्यांना पण घेतलंय स्टेशनवरून.
गणपती बाप्पा मोरया.
सगळ्यांना घेतले
मोरया, मंगलमूर्ती.
आम्ही सगळे मस्त फॅमिली सेलिब्रेट करणार आहोत आणि आम्ही 2-2.5 दिवस इथेच असणार आहोत.
येस, सगळ्यांनी सगळ्यांचे ब्लॉग बघा.
खूप मजा करणार आहे आम्ही.
येस.
आणि गेल्या वर्षीची आठवण आहे, गेल्याच्या गेल्या वर्षी पहिल्या वर्ष
आम्ही आठवण काढतोय आणि खूप हसतोय की आम्ही फर्स्ट इयरला काय काय केलेलं.
येस,
डेकोरेशन काय काय केलं होतं, कसं कसं काय, किती माती, किती लाकडं वगैरे जमा
लय मेहनत केलेली.
लय मेहनत केलेली.
केलेली.
खरंच आहे.
रात्री 3 वाजता माती खंदायला गेलेले आणि मातीवरती टाकले आम्ही गहू आणि गहू उगायला
म्हणजे गणपती विसर्जन आलं नंतर आमचे गहू आले होते मातीमध्ये बारीक.
ते पण एवढेसे फुटले होते
पहिल्या वर्षी तर 10 दिवसांचे होते आपले गणपती,
बरोबर आहे, हा
तरी पण.
तरी नव्हते आले ते.
हा बरोबर. तरी पण कोणते? हा
मोरया.
चुनरी
चुनरी लागेल दादा आपल्याला. नाही बघा असं
उतरा पटापट, आपलं दुकान आलं इथे.
बाय कर
दरवाजा उघडे करू नये.
बाय कर.
लाव ना, मला गाडी पार्क करायची.
तिथेच राहू दे गाडी, लगेच घेऊन येणार आहे आपण.
नाही हो टाइम.
बघ इथे किती रुपये
तिला
बिलचा फोटो आणला भाऊ.
नाही घेते मूर्ती पुढे.
ते आताच गेलं.
मूर्ती घेतायत. हे बघा, ही 2 नंबरची मूर्ती आमची त्या साईडची. मी चेहरा नाही दाखवते, नंतर दाखवेल चेहरा. आता इकडनं आम्ही धोती घेतोय शिवायला. अगं थोडा शायनी कपडा पाहिजे ना, मग हे चालेल का? चालेल, हे नाही चालणार.
गम नाही ते म्हणताय.
खुशी आहे काय विचारायचं?
काय
काय काय
ते बोलले गम नाही माझ्याकडे, म्हणलं खुशी आहे का?
जोक सुचताय तिला, जोक.
खुशी म्हणजे
याला नाही, ह्याला कोणा नाही कळत लवकर.
गम.
गम आणि खुशी.
अच्छा
काय करेल, कभी खुशी कभी गम.
सकाळी पण असंच झालं.
हा
पूर्ण बोलावं लागतं तिला.
काय काय गणपती बाप्पा कोणाचे आहेत?
ते
कोणाचे गणपती बाप्पा कोणाचे आहेत? तुमचे, तुझे, तुझे, आपले.
आपले आपले आपले.
बोल गणपती बाप्पा, बोल मोरया, बोल मोरया, बोल लवकर मोरया बोल.
मोरया मोरया बोल. किट्टीला बोल, कॉल कर किट्टीला. किट्टीला कॉल कर.
माझं बॉ
हॅलो किट्टी.
आईला आईचाच फोन आहे.
आईलाच करतो तो, किट्टीला नाही करत. आईला कॉल कर बोलू.
काय रे बाबा,
तुझ्याकडे यायचं असं वाटतंय थोडं थोडं.
माझ्याकडे यायचं तुला?
हे काय तू चमकवतोय कधीपासून?
अरे याचा उजेड दाखवतो कालोखात कसं हा गोरा दिसतो कालोखात आणि मी काला दिसतो. या उचला, थांब थांब थांब.
गणपती बाप्पा याला घे, याला दे मग.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आरामात हा, आरामात.
बॉबी तुम्हाला पुढे बसावं लागेल ना तुमच्याकडे.
हा हा हे काय नका चप्पल.
नाही नाही, आता बॉबी पुढे बसतायत कारण की मूर्ती घेऊन बसतील ते पुढे.
एक मिनिट थांबा. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
जय.
जय बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की जय.
जय. बघते कसं उंदीर मामा की जय.
तू पण बोल. जय
ऍक्च्युली ना आम्ही गणपती जेव्हा घ्यायला गेलो ना तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला हुंदीर महाराज नकोय, कारण आमच्याकडे ऑलरेडी आहे.
गणपती बाप्पा.
हा
दोन दोन आहेत.
हे का हे लोक का हे लोक.
या या. कोकोला बघा किती फ्रेंड भेटले, चालले भेटून त्याला. काय?
कवर टाकले काय?
आत्ताच जस्ट टाकलेत. उजवा पाय बर का.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की.
जय.
कुठे होते?
खाण्यापिण्याची सोय इथंच ठेवावं लागेल, फक्त मध्यभागी नाही ठेवायचा. हा, ए ये जर प्रिया.
उचला उचला पटकन.
हे काय?
गणपती बाप्पांनी लय वजन दिलं मला. परीक्षा घेतायत माझी. हा, माझी परीक्षा घेतली त्यांनी.
लय वजन आहे.
प्रीतू, तुम्हाला ते पहिले काढायचं ना ते तुम्ही.
वाव, तुम्ही एवढं केलं.
काय हे? तेव्हा सगळे आलेत मस्त. खरात मम्मी पण आले.
अहो, तुम्ही किती बोला ते व्हॉइस ओव्हर होणार आहे तिथं ते.
भांडायचं रे. बाय the way, cover कसे दिसत आहेत सोफ्याचे कवर? लय भारी आहे. आज सोफा धुतला सकाळी, सोफ्यावाला आला होता, मग ते सुकला आणि लगेच कवर टाकून दिलं. नाही नाही, नवीन मी घेतलं, म्हणजे 3 याचं फाय भारी वाटतं. आणि कार्पेट पण असंच मागवलं, लय मोठा कार्पेट आहे. 1500 रुपयाला घेतलं फ्लिपकार्टवरून. हो, लावा एक. हा, वेगळा वाटतो आणि बदलता येतं ना, असं टेन्शन नाही कसलंच.
आले बाबा, आले बाबा, तू काल जाता.
पोरगा रडून रडून हैराण होतो सकाळी, आता पोरगा खेळायला लागलाय.
डाळ टाकली, मिक्स डाळ. मम्मी डाळ आणि शेंगा बनवणार आहे.
ते शेंगा टाकून भारी होते सांबर डाळ सारखी, मस्त टेस्टी.
लसूण सोललाय आणि मी आता भाकरी बनवते. कोका आमचा खेळायला लागलाय, आल्यापासून एकदम मस्त मजेत खेळायला लागलाय. म्हणजे त्याला आता किट्टू आल्यापासून टेन्शन नाही कसलं.
आई आई
कोकणची गाडी आणली ना ती VIP.
दादा आई
आई पिल्लू आई बोल, शोना आई बोल, आई आई कोका आई बोल, आई फोन लाव आईला, आईला फोन लाव, आई आई लाव ना मम्मा.
सोनपापडे आता आई. आता फोन जरा फोन ला फिर ना धर फोन कर.
गाडीमध्ये फोन घेऊन फिरत होता तो.
आई आता इकडे का कॅमेरा झाल्यावर
आई
कोका आई,
धर फोन कर, फोन कर,
आई
मम्मा आई बोल, हॅलो
फोन कर,
बोला कोको, आई बोला आई.
आई.
फोन ला. अगं बाई, आता काय फोन ठेवून दिला आईचा.
जरा ठेवला होता. ते काय आई दिसती फोन मध्ये कोकोला.
धर, हे ग, हे घे.
एवढी खेळणी काढली सगळे बाहेर त्यांनी.
हा, आता आई.
आणि किट्टू रोहित तिघ जणांचं कॉम्बिनेशन आणि फुल मस्ती चालू आहे.
अगं आता आई ग नाही थांब जरा. आता पाय, आताच कानाला लावला आता.
किट्टू झाला तर छन्नाचं कलू.
हा बोल, हा बोल. हॅलो.
आई आई आई
प्रिया आणि मम्मी मस्त आता स्वयंपाक बनवणार आहे. आणि ते अरे काय झालं पाहू दे,
तेल उडालं,
तेल उडालं, चटका बसला काय?
गमन गमन तेल.
हा
आलं माझ्याकडे आई आई करत पीठ घ्यायला.
काय रे आई, काय बनवणार प्रिया जेवायला? उद्या उद्या
तुझे तू बनव, तुझं बनव,
खाऊ तू बनव, हे बनव म्हणून
हा का?
काय बाबा
ते नाही नाही हे
मला खायचं असं ना, मी बोलते त्यांना कधी पण. बनवणार आहे का आता? बनवायचं का? हा बनव.
ते चान्स वर का
मम्मी चहा बनवणार आहेत तुम्ही? हा नाही बनवते, बनवायचंय, बनवते ना मी पण.
बरोबर. हा
म्हणजे काय स्ट्रॅटर्जी आहे की मला प्यायचं आहे. आजकाल मम्मी जाम भारी चहा बनवतायत.
ह्युमन सायकोलॉजी से खेलताय तू. हा
आई बाई बाई या या
झाली का भाकर ताई?
भाकरी झाली माझी.
काय झालं?
कोमलला सगळ्यात मोठं काम दिलेलं आहे म्हणजे 3 पोरं सांभाळायची. हे बघा अशी भाकरी बनवू देत नाही, सगळं मध्ये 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 चालू आहे.
आलं बाई आलं बाई पोरग. हा हा काम केलेलं परवडलं पण पोरं सांभाळलेलं नाही.
सगळ्यात जास्त हेडेकचं काम आहे.
खरंच खरंच जाम दिमाग लावा लागतो इकडे तिकडे. हे बा असं एक एक पोरगा घेऊन खेळायचं.
पण हे पोरं जरा महाग पडतं, ते दोन पोरं जरा सरळ आहे.
हा हे थोडं महाग पडतं खरं. ते आता ते थोडे मोठे झाले ना म्हणून.
ते दोन झाले.
मग
का माहितीये का? कारण लटकन भारी वाटतंय खाली.
मी काय बोलते, तिथे अजून नाही, अजून पण हे बघा होते.
हो हो, तीन आहेत ते.
नाही फ्लॉवर्स हे वाले पिंक आणि ते येलो, ते वाले
हा, हे मेन पहिला हे करूया ना बॅकग्राऊंडला.
तुम्हाला काय देऊ सांगा? डबल स्टिकिंग देऊ?
मला हा डुअल स्टिकिंग आहे.
थांबा, लावायची ना प्रिया अजून. ते वायरीचं पहिले बोर्ड लावावं लागेल. एक्सटेन्शन बोर्ड म्हणतात त्याला, एक्सटेन्शन बोर्ड, एक्झॉस्ट बोर्ड नाही.
Hello hello guys, hi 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 hi. मैं कैसे ये हो गया बेल्ट यो गाइस, हम लोग गाड़ी इधर ड्रिफ्टिंग करने वाले हैं। यो यो
अरे कोमल, जास्वंदीची फुलं ठेव आतमध्ये.
एकच छावा भावी वा, मस्त डेकोरेशन केलंय. लाइटिंगचं थोडं जजमेंट चुकलंय म्हणून विशाल भाऊ तिकडे आता सुधारतायत परत.
ऍक्च्युली लाइटिंगचा कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे होता ना, ते सुधारत आहे.
हा ते सुधारताय आता तिकडे. थोडं चेंज करायचंय म्हणजे एक साईडला झालं ते, त्यांना वाटलं पुरेल ते पण नाही पुरलं आता.
नाही हो,
सो मध्यभागी घ्यायची आहे म्हणून मग परत काढावं लागेल.
मग काढावंच लागेल आता पूर्ण.
येस, सो बाकी पूर्ण डेकोरेशन आता बॉबी भाऊंनी केलंय आणि विशाल मामांनी केलंय कोकोच्या.
भाकरीचं टोपलं नाशिकला गेलं का घेऊन या दुर्डी या ताटात भाकरी नाही
हा अहो मी हिला बोललो 2-3 वेळा, काय माहिती का, ती घेती टोपलं आणि हरवून टाकते
आणून टाकते
काय
दरवेळेस.
मला माहिती तरी घरामध्ये काय लागतं आणि काय नाही ते.
भाक म्हणजे किचनचं पण मीच बघायचं.
बापरे,
नाही मग तू बोलतो मी 2-3 वेळा बोललो.
मी तुला बोललो नाही भाकरीसाठी घे म्हणून,
कधी भाकरी त्याच्यावर चांगल्या राहतात.
काय?
ते ठेवायला नाही का चपात्या
हा ना
हा टोपली.
ठेवायला. हा एक आहे आमच्याकडे येल्लो वाला, पण ती वापरत नाही.
ती प्लास्टिकची ना, मग ती नाही चालत, ती शोची.
नाही ना, प्लास्टिकची नाही, ती याची प्लास्टिकची नाही, आपल्या घरी आहे ना.
बरं ठीक आहे, मी दुसरी वाली घेतो. चला जेवायला सगळे. चला विशाल पहिले जेवण करून घेऊ आपण, मग करा. मी तर लाईट बंद करतो.
झालेलं आहे.
वाटाणा फुटाणा शेंगदाणा.
हळूहळू बाई, दोनदा चटके बसले आज, जरा जरा जपून कर.
हे काय हाताला, डोळ्याला झालं का पाणी?
नाही भाऊ, हे लोणचं तिकडे दे.
मला सांगा नंतर परत. हे बस दे मग इकडं.
शेंगा नको, शेंगा नको. डॉक्टर डालला.
एकदम पद्धतशीर सगळ्यांचं जेवण झालं. मस्त शाकाहारी जेवण होतं आणि सगळेजण फॅमिली एकत्र आले म्हणून खूप छान पण वाटत होतं. किट्टू, कोको सगळेजण मस्ती करत होते एकत्र आणि त्यासोबतच आम्ही मस्त जेवण वगैरे केलं आणि उठलो. तसंच रोबोटने आपलं घर पण झाडून घेतलं आणि पुसून पण काढलं. सगळेजण बघत होती काय काय काम करतो, कारण की सगळ्यांसाठी हे नवीनच होतं आणि खरंच खूप छान मशीन आहे हे, सगळ्यांना खूप आवडलं सुद्धा. काढून झालंय सकाळपासून 3 ते 4 वेळा, अजून त्याची लाइटिंग होत नाही.
अरे पकडे याच
का मम्मी?
बड्डे बड्डे
बब्बी बब्बी आमचं
सोन्याचा पुतळा.
का
कॉमेडी रील बनवा असेल, जाय ना बा तिकडे.
माझ्याकडे काय फिरतंय? कोकोला घाबरतो ना त्याला.
हा.
कोको जा पकड पिल्लू, कोका त्याला पकड जाऊन सोनपापडी.
हे असं आता पूर्ण असा पट्टा मारेल तो.
बड्डे बड्डे मला कळतं फक्त तुझं सगळं कळतं मला. सगळी तयारी झाली का विचारतोय तो. तुम्ही काय करता? तयारी करा. इकडे नुसतं बसलेत तुम्ही लोक सगळे. उठतो मीच, मीच उठतो, तुम्ही नाही करत तर उठतो मी. मी बघतो सगळं काही काय झालं की नाही. ही मम्मी नुसती आई झोपलेली असते, आई काय करत नाही. हा, मला कामं सांगतात.
तोपर्यंत तो क्लीन करतो खालचं सगळं, त्याचा पोचा कोण धुतो?
काय रे कुका?
त्याचा पोचा कोण धुतो?
कुकाच्या मनातली कथा होती ही.
Alexa, switch on TV.
अलेक्साचं का नाव घेतात बरं हे लोक 10 वेळा? मी काय केलं आता? काय फुटलं?
Very good.
अलेक्साला घाबरलं. मी काय केलं मला हे सांगा फक्त तुम्ही लोक आत्ताच्या आत्ता.
नोज.
ते बोट पोहोचत नाही, बाकी काय नाही, टार्गेट नाही होते लॉक.
असं असं.